आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुणे विमानतळ परिसरात सोमवारी दोन वेळा बिबट्या दिसला. विमानतळापासून अवघ्या आठशे मीटर अंतरावर बिबट्याचे दर्शन झाले. एकदा धावपट्टीजवळ तर दुसऱ्यांदा विमाने उभ्या असलेल्या ठिकाणी हा बिबट्या दिसला आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली. अधिकाऱ्यांची भंबेरी उडाली आणि त्यानंतर वनविभागाला याची माहिती देण्यात आली. दोन वेळा बिबट्या दिसल्याचे व्हिडिओही समोर आले आहेत. पुणे विमानतळाच्या नवीन टर्मिनल पासून अवघ्या आठशे मीटर इतक्या अंतरावर आला होता. विमानतळ परिसरात बिबट्या आल्याचे कळाल्यानंतर अधिकारी आणि प्रवाशांमध्ये गोंधळ उडाला होता. जी माहिती समोर आली आहे त्यानुसार सोमवारी अठ्ठावीस तारखेला सकाळी सात वाजता पहिल्यांदा बिबट्याचे दर्शन झाले. त्यानंतर रात्री आठ वाजता पुन्हा बिबट्या विमानतळ परिसरात आढळून आला. विमानतळाच्या एअर साईट जवळ बिबट्या दिसला. हे क्षेत्र प्रतिबंधित आहे, कारण इथे विमानांचे लँडिंग आणि टेक ऑफ होते. वनविभागाचे अधिकारी सुरेश वरक यांनी सोमवारी रात्री उशिरा याबद्दल माहिती दिली. सकाळी सात वाजता आणि रात्री आठ वाजेच्या सुमारास तो दिसला. रात्री तो धावपट्टीपासून पाचशे मीटर आणि नवीन टर्मिनल इमारतीपासून आठशे मीटर अंतरावर होता. आम्ही विमानतळ परिसरामध्ये त्याचा शोध घेत आहोत. त्याला पकडण्यासाठी कॅमेरा ट्रॅपही बसवण्यात आले आहेत, असे वरक यांनी सांगितले होते. विमानतळ परिसरात बिबट्याचा वावर असल्याची माहिती स्थानिक लोकांच्या व्हॉट्सॲप आणि इतर सोशल मीडियावर पसरली. त्यानंतर बिबट्याचे व्हिडिओही व्हायरल झाले. त्यामुळे स्थानिक लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.